नदीचे गाणे. दरी दरीतून वनावनातून जुळजुळ मी वाहती येते. मी मंजुळ गाणे गाते, मी पुढेच धावत जाते. वसली गावे तीरावरती, त्यांना भेटून जाते पुढती. लता वृक्ष किती काठावरती, भूमीतून जे मला भेटती. फुलवेली मज सुमने देती, कुठे लवाळी खेळत बसती, कुठे आम्रतरू माझ्यावरती, शीतल फुली छाया धरती. पाणी पिऊन पक्षी जाती, खट भरुनी कोणी जल नेती, कुरे वासरे जवळी येती, मुले खेळती लाटांवरती. मी कोणाची, मी सर्वांची, बांधूनही मज नेणाऱ्यांची, जेथे जाईन तेथे फुलवीन बाग मनोहर आनंदाची, बाग मनोहर आनंदाची, बाग मनोहर आनंदाची.